स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातल्या तळसंदे गावात असलेल्या श्री शामराव पाटील निवासी आणि अनिवासी शिक्षण संस्था संकुलामध्ये शिक्षण घेत असलेल्या दहावीतल्या विद्यार्थ्यावर झालेल्या मारहाणीची घटना उघडकीला आली आहे. या प्रकरणी वडगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम बालन्याय अधिनियम कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळसंदे इथं श्री शामराव पाटील निवासी आणि अनिवासी शिक्षण संस्था संकुल असून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मात्र शिक्षण संस्थेत मारहाण झाल्यानं कोल्हापूर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. सिद्धिविनायक सनी मोहिते वय सोळा हा श्री शामराव पाटील विद्यालयात इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेत असून हॉस्टेलमध्ये राहतो. दरम्यान सिद्धिविनायक आणि त्याचा वर्गमित्र पृथ्वीराज कुंभार यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला होता. त्यावेळी संशयित आरोपी राहुल कोळी यानं दोघांनाही ताकीद दिली होती. मात्र वाद वाढल्यानं शाळेतील सायंकाळच्या सुमाराला पी टी परेडच्या वेळी संशयित आरोपी राहुल कोळी यानं सिद्धिविनायक याला स्टेजवर बोलवून त्याच्या हातातील पी व्ही सी पाईपनं मारहाण केली. या मारहाणीमध्ये सिद्धिविनायकच्या डोक्याला आणि पाठीला दुखापत झाली. त्यानंतर तत्काळ त्याला जखमी अवस्थेत उपचारासाठी एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. यानंतर सिद्धिविनायकचे वडील सनी गौतम मोहिते वय अडतीस, राहणार श्रीरामनगर उचगाव, तालुका करवीर यांनी वडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी वडगाव पोलिसांनी भारतीय न्याय संहिता कलम बालन्याय अधिनियम कलमांतर्गत गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. मात्र शैक्षणिक संस्थेमध्ये विद्यार्थ्यावर झालेल्या या मारहाणीमुळे पालकवर्गात संतापाची लाट उसळली आहे.